आज आपण STUDENT PORTAL 2025-26 या टॅबवर जाऊन त्या ठिकाणी सर्व शाळांसाठी एक महत्वाची सूचना संच मान्यतेबद्दल आलेली आहे, ती कोणती या ठिकाणी आपण पाहूया. सर्वात अगोदर तुम्ही मोबाईलच्या या क्रोम ब्राउझरवर आहे, याला ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी STUDENT PORTAL 2025-26 असं टाईप करा बघा, किंवा याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. STUDENT PORTAL 2025-26 ला याला ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी जी पहिली साईट येते बघा, याला या ठिकाणी क्लिक करतो. आता बघा, या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला शाळांसाठी एक नवीन सूचना आलेली, ती कोणती या ठिकाणी आपण पाहूया. तर पहिली सूचना आलेली बघा, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठीची संच मान्यता युडायस प्लस वरील 30 सप्टेंबरच्या आधार वैध विद्यार्थी नोंदीप्रमाणे होणार असल्याने युडायस प्लस वरील विद्यार्थ्यांची माहिती परिपूर्ण भरण्यात यावी. दुसरी सूचना काय या ठिकाणी, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी सरळ पोर्टल मधील माहिती युडायस प्लस मधून येत असल्यामुळे विद्यार्थ्यांची माहिती कोणत्याही माहिती बदल किंवा नवीन भरण्यास ती माहिती 2 दिवसांनी सरळ पोर्टलमध्ये उपलब्ध होईल. म्हणजे बघा, युडायस प्लस मधील जी माहिती भरल्यानंतर या स्टुडंट पोर्टलवर ती 2 दिवसांनी या ठिकाणी उपलब्ध होत असते. या ठिकाणी पुढचं पाहूया, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी सरळ प्लस युडायस प्लस इंटिग्रेटेड पोर्टल ची माहिती मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख, गट शिक्षणाधिकारी, जिल्हा शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इन करिता उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पुढचं पाहूया या ठिकाणी चौथं, 11वी 12वीच्या संच मान्यतेसाठी विद्यार्थी न्याय विषय व अनुदानाचा प्रकार नोंदवण्याची सुविधा या मुख्याध्यापक स्तरावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. युडायस प्लस मध्ये शाखेची नोंद नसल्यास विद्यार्थी निहाय विषय भरता येणार नाही. म्हणजे अगोदर आपल्याला युडायस प्लस मध्ये एंट्री करायला लागेल. नंतर बघा पाचवं, शैक्षणिक वर्ष 2024-25 पर्यंतची माहिती पाहण्यासाठी डावीकडील, म्हणजे बघा हे पोर्टल ओपन झाल्यानंतर डावीकडे ओल्ड स्टुडंट पोर्टल लिंकवर क्लिक केल्यास बघा आपल्याला जर सन 2024-25 म्हणजे मागची जर स्टुडंट पोर्टल पाहायचं असेल तर डाव्या बाजूला त्या ठिकाणी दिलेली, त्या साईडवर जर क्लिक केलं तर त्या ठिकाणी आपल्याला युजर आयडी पासवर्ड टाकून मागच्या वर्षीचा रेकॉर्ड आपल्याला पाहता येते. नंतर बघा, सरळ पोर्टलवर माहिती न दिसल्यास ती माहिती प्रथम युडायस प्लस मध्ये अद्ययावत करावी. बघा, आपण जर स्टुडंट पोर्टल माहिती पाहायला गेलो त्या ठिकाणी विद्यार्थी माहिती दिसली नाही तर सर्वात अगोदर आपण युडायस प्लस मध्ये माहिती त्या विद्यार्थ्याची अद्ययावत करावी, त्यानंतरच ती सरळ पोर्टलवर 2 दिवसात त्या ठिकाणी आपल्याला दिसायला लागते. या ठिकाणी ओके अँड I understand याला या ठिकाणी मी क्लिक करतो. तर पुढची सूचना या ठिकाणी परत येणार आहेत हे लॉग इन केल्यानंतर, ते या ठिकाणी आपण पाहूया. आता बघा, जर तुम्ही बघा, हे स्टुडंट पोर्टल दर महिन्याला अपडेट होत आहेत, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला युजर I password जो आहे तो बदलावा लागतो. तर पासवर्ड व्यवस्थित लिहून काढा कुठेतरी, ते लक्षात ठेवा. तर या ठिकाणी बघा, सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांनी शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी स्टुडंट पोर्टलमध्ये डिफॉल्ट पासवर्ड वापरून लॉग इन करावे. त्यानंतर स्वतःचा नवीन पासवर्ड सेट करावा. आता या ठिकाणी मी पासवर्ड बनवलेला आहे, पण तो डिफॉल्ट पासवर्ड म्हणजेच कोणता, या ठिकाणी मी स्क्रीनवर तुम्हाला दाखवणार आहे. जी कॅपिटल काढायचं, GUEST, G capital काढून सर्व स्मॉल घ्यायचं, GUEST 123 उद्गारवाचक चिन्ह @ आणि हॅश असं या ठिकाणी डिफॉल्ट पासवर्ड टाकावा लागतो. मी टाकलेलं आहे. आता मी नवीन पासवर्ड या ठिकाणी बनवलेला आहे. या ठिकाणी मी युजर नेम म्हणजे माझ्या शाळेत UDISE number टाकतो, पासवर्ड टाकतो आणि कॅप्चा भरतो आणि लॉग इन होतो. ही सर्व प्रोसेस या ठिकाणी मी करून घेतो. परत एक महत्वाची सूचना आलेली आहे, परत Notification आलेली आहे. ती Notification कोणती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, सन 2025-26 ची संच मान्यता UDISE plus मधील 30 सप्टेंबर 2025 रोजीपर्यंतची नोंद, म्हणजे आता बघा 30 सप्टेंबर येणार आहे, 30 सप्टेंबरची जी नोंद असेल विद्यार्थ्यांच्या, म्हणजे बघा सन 2025-26 ची संच मान्यता UDISE plus मधील 30 सप्टेंबर 2025 रोजीपर्यंत नोंद झालेल्या आधार वैध असलेल्या विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार केली जाईल. बघा, 30 सप्टेंबरला जो आधार विद्यार्थी व्हॅलिडेट असतील त्यांची संख्येनुसार त्या ठिकाणी ते संच मान्यता गृहीत पकडल्या जाईल. 30 सप्टेंबर 2025 नंतर नोंद झालेले किंवा त्यांचा आधार त्यानंतर वैध झाला असेल असे विद्यार्थी संच मान्यता 2025-26 मध्ये विचारात घेतले जाणार नाहीत. या ठिकाणी याची नोंद घ्यावी. या ठिकाणी महत्वाची सूचना, महत्वाची Notification या ठिकाणी आलेली आहे. याला या ठिकाणी मी कट करतो. तर बघा, हे जे टॅब तुम्हाला दिसत नसेल, बघा मी काय सांगत आहे, हे जर टॅब या ठिकाणी तुम्हाला दिसत नसतील तर मोबाईलच्या याला या 3 डॉटला या ठिकाणी क्लिक करायचं आणि या ठिकाणी बघा झूम ऑप्शन येते. या झूम ऑप्शनला जर तुम्ही क्लिक केलं, त्याला मागं पुढं केलं तर त्या ठिकाणी ते टॅब त्या ठिकाणी दिसायला लागतात. माझे या ठिकाणी दिसत आहेत, या ठिकाणी मी कट करतो. आता बघा संच मान्यता, बघा आता विद्यार्थी संच मान्यता आपल्याला करायची आहे, म्हणजे स्टुडंट पोर्टलवर येऊन विद्यार्थी संच मान्यता करावी लागते आणि संच मान्यता शिक्षक संच मान्यता देखील करावं लागते. तर संच मान्यता शिक्षक संच मान्यताचा टॅब वेगळं असते आणि हे या स्टुडंट पोर्टलवर देखील आपल्याला संच मान्यतेसाठी विद्यार्थी संच मान्यता करावी लागते. तर या ठिकाणी आपण अगोदर रिपोर्ट पाहूया. रिपोर्टला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी बघा आधार आहे, या ठिकाणी आधारला या ठिकाणी क्लिक करतो आणि आधार स्टेटस आहे याला या ठिकाणी क्लिक करतो. म्हणजे आपल्या लक्षात येते आपल्या शाळेमध्ये किती विद्यार्थ्याचा आधार व्हॅलिडेशन पूर्ण आहे म्हणून. या ठिकाणी बघा या ठिकाणी दिलेलं आहे.
आधार व्हॅलिडेशन किती आणि इनव्हॅलिड स्टुडंट किती. त्याच्यानंतर बघा, आधार अवेलेबल स्टुडंट किती, आधार not available किती, असे या ठिकाणी संपूर्ण आकडा या ठिकाणी दिसून होतो. याप्रमाणे आपल्याला कार्यवाही करायची आहे. याला जर या क्लिक केलं तर या ठिकाणी सर्व विद्यार्थी कोणकोणते राहिलेले आहेत ते सर्व विद्यार्थी या ठिकाणी दिसतात. आता जो पुढचा आहे बघा, आता संच मान्यता, विद्यार्थी संच मान्यता कशी करतात हा या पुढच्या व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार. या ठिकाणी जर मी क्लिक केलं तर याची पुढची टॅब या ठिकाणी ओपन होते. ते विद्यार्थी संच मान्यता कशी करतात मी पुढच्या व्हिडिओ तुम्हाला अवश्य दाखवणार आहेत. कारण युडायस प्लस मधील सर्व माहिती आपल्याला अद्ययावत केल्यानंतरच आपल्याला या ठिकाणी संच मान्यता करावी लागणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.